आज आपण पाहणार आहोत RRP Semiconductor हा का चर्चेचा विषय आहे, या महिन्यात काय मोठे घडले, नंबर्स काय दाखवतात आणि तुम्ही काय समजून घ्याल. तर चला सुरू करूया. डिस्क्लेमर, मी गुंतवणूक सल्लागार नाही आहे. हा व्हिडिओ माहिती आणि विश्लेषणासाठी आहे. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराशी बोलणं गरजेचे आहे. या व्हिडिओमधील सर्व आकडे आणि बातम्या सार्वजनिक स्रोतांवरून घेतले आहे. लक्षात ठेवा, RRP सारखे स्टॉक्सची हालचाल अतिशय तंग आणि तीव्र असते. सार्वजनिक मीडिया रिपोर्ट्समध्ये मोठा आवाज असतो आणि ते गोल्डन बॉय स्टोरी म्हणून सादर करतात. पण खरी स्थिती पाहण्यासाठी आम्हाला कंपनीचे fundamentals, consolidated finances, economic policies आणि एक्सचेंजच्या नोटीसकडेही बघायला हवे. नंबर 1, मोठे अंक आणि फॅक्ट्स. या महिन्यात RRP सेमीकंडक्टर्सचा स्टॉक खूप वाढला आहे. उदाहरणार्थ, जोर वाढ शेअर प्राइस अनेक पोर्टल्सवर 4000 ते 11,666च्या रेंजमध्ये विविध दिवशी नोंदवला गेला आहे आणि बरीच बातमींनी नोंदवले आहे की या स्टॉकने मागील काही महिन्यात हजारो टक्क्यांचा रिटर्न दिला आहे. काही रिपोर्ट्सनुसार 18 महिन्यात 64,000%च्या किंवा अगदी 72,000%च्या जवळपासच्या रॅली नोंदला गेला आहे, ज्यामुळे अनेक अनोळखी गुंतवणूकदारांची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढली असे समजते. हे आकडे आणि उच्च मार्केट कॅपने स्टॉक अचानक चर्चेत आला आहे. असे स्टॉक मीडिया हाईपमुळे आणि सोशल मीडिया पंपमुळेही वर जातात. BSE, Yahoo, Business Standards, Economic Time यासारख्या मुख्य स्रोतातून काही वाढींचा नोंद घेतला आहे. एक्सचेंजकडूनही प्राइस मोमेंटमबाबत क्लॅरिफिकेशन मागितलं आहे. उदाहरणार्थ, BSEने सप्टेंबर नोव्हेंबर 2025मध्ये कंपनीकडे प्राइस मोमेंटमबाबत स्पष्टीकरण मागितलं आहे. काही फायनान्शियल पोर्टल्सवर करंट प्राइस आणि मार्केट कॅपची उपलब्ध माहिती आहे. महत्त्वाचे अंक: एका प्रमुख दिवसाच्या क्लोजमध्ये काही पोर्टल्समध्ये 11,666.60 रुपयांचा असा अंक दाखवला आहे. नंबर 2, फंडामेंटल आणि बिझनेस. अशी जबरदस्त रॅली अचानक कुठून आली सांगायचं तर कारणी अनेक घटक जोडले जातात. प्रमुख कारणे अशी दिसतात की कंपनी सेमीकंडक्टर व्यवसायात आपला फोकस वाढवत आहे, Outsource semiconductor assembly and test plant चालवण्याचे दावे, MOU आणि स्थानिक सरकारकडून जमीन वाटप किंवा प्रोत्साहनाच्या बातम्यांमुळे उत्साह. काही मीडिया आर्टिकल्समध्ये सांगितले की कंपनी अमेरिका आधारित कंपन्यांना पार्ट्स पुरवते अशी माहिती आली आहे आणि भारताच्या सेमीकंडक्टर मिशनशी जुळवून सांगितले जात आहे. या सगळ्या कथनामुळे रिटेल आणि काही संस्थागत गुंतवणूकदारांमध्ये FOMO, fear of missing out तयार झाला आहे. सोशल मीडिया आणि यूट्यूब कम्युनिटीमधील हाईप, मल्टीबॅगर हेडलाईन्स यामुळे स्टॉकने आणखी वेग पकडला आहे. काही रिपोर्ट्समध्ये प्रसिद्ध व्यक्तींचा संदर्भही आला आहे, परंतु कंपनीने स्पष्ट काही अफवा, जसे सचिन तेंडुलकर होल्ड करते हा स्टॉक, अशी अफवांवर नकारले आहे. नंबर 3, जोखीम आणि रेड फ्लॅग्स. जोखीम काय आहे? इथल्या काही रेड फ्लॅग्स लक्षात घ्या. नंबर 1, एक्सचेंजकडून क्लॅरिफिकेशन मागणे. जेव्हा BSE सारख्या एक्सचेंजने मोठ्या प्रमाणावर किमतीत अचानक हालचाल दिसते, तेव्हा कंपन्यांकडून स्पष्टीकरण मागतात. RRP बाबत अशी चौकशी 7 नोव्हेंबर 2025 रोजी नोंद केली, जे गुंतवणूकदारांसाठी इशारा असू शकतो की सर्व गोष्टी पारदर्शक नाहीत. नंबर 2, व्हॅल्युएशनचे नंबर्स. काही स्क्रीनिंग पोर्टल्सवर या कंपनीचे PB ratio अत्यंत जास्त दाखवला आहे. उदाहरणार्थ, स्क्रीनरवर PB ratio 900+ दाखवले आहे. याचा अर्थ असा की बाजारभावाने बही खात्याच्या मूल्यापेक्षा खूप जास्त व्हॅल्यू दाखवली. हे सस्टेन करणे खूप कठीण असते. नंबर 3, प्रमोटर होल्डिंग. काही रिपोर्ट्समध्ये प्रमोटर्स होल्डिंगचे कमी असल्याचे किंवा काही काळात कमी झाल्याचे नमूद आहे. तसेच कंपनीचे रिसिवेबल, डेट डेज इत्यादी बिझनेस मॅट्रिक्स असामान्य दिसू शकतात. हे सर्व तपासले पाहिजे. नंबर 3, मीडिया हाईप. अनेक व्हिडिओ आणि आर्टिकल्समध्ये हिस्टॉरिकल रिटर्न्स दाखवून सेन्सेशनलाइज करतात, परंतु ते पुढे काय अपेक्षित आहे हा प्रश्न सोडून देतात. तुम्ही मोठ्या रिटर्न्सचे आकडे पाहून निर्णय घेऊ नका. ते टॉप लाईन फॅक्ट आहेत, परंतु earning, cash flow, order book, supply agreement हे महत्त्वाचे आहे. काही आर्टिकल्समध्ये कंपनीचे claim supply to Apple company किंवा मोठ्या OEMs चे मेन्शन केले आहेत. अशा दाव्यांनी कंपनी फायलिंग्स, अग्रीमेंट सपोर्ट करतात का ते तपासा. जर तुम्ही गुंतवणूकदार असाल तर BSEची एक्सचेंज फायलिंग तपासा. Valuation matrix, PE, PB, EPS growth नीट पहा आणि स्वतःच्या रिस्क टॉलरन्स प्रमाणे छोट्या पोझिशनवर सुरू करा. आपण काय करावे? येथे माझे थेट व्यावहारिक तीन उपाय आहेत. Research first. फक्त व्हायरल हेडलाईन्सवर निर्णय घेऊ नका. BSE company filing, quarterly result वाचून खात्री करा. BSEने क्लॅरिफिकेशन मागले आहे हे पण लक्षात ठेवा. जर तुम्हाला स्पेक्युलेटिव्ह स्मॉल कॅपमध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुमच्या पोझिशन साईज छोटा ठेवा. एकंदरीत पोर्टफोलिओच्या 1 ते 2% पेक्षा जास्त नाही. हाय रिस्क स्टॉकमध्ये ऑल इन करणे टाळा. Exit plan, stop loss. तेजीत प्रवेश करण्याऐवजी एक्झिट आणि स्टॉप लॉस स्ट्रॅटेजी ठेवा. आम्ही बरेचदा लो स्ट्रक्चर स्टॉक्समध्ये लॉंग बनून फसतो, म्हणून रिस्क मॅनेजमेंट हे फार महत्त्वाचे आहे.